पण या ठिकाणी संत ज्ञानेश्वरादी चारी भावंडांचे जन्मस्थळ आपेगाव या ठिकाणी आहोत. हे आपेगाव ज्ञानेश्वर महाराजांच्या चारी भावंडांचे जन्मस्थळ या ठिकाणी आपण आलो आहोत. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर या ठिकाणी या भिंतीवर जन्मसंस्थान श्री क्षेत्र आपेगाव ज्ञानेश्वर महाराजांच्या त्याबद्दल थोडीशी माहिती लिहिलेली आहे. या ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्मभूमीचे या ठिकाणी पुनर्निर्माण चालू आहे. ठिकाणी आपेगावी श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या या जन्मस्थानी दूरवरून लोक येत असतात. ते समोरून उतरतायत ते दत्तात्रय भुजबळ पुण्यावरून पंढरपूरला जात असताना आपेगावी या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्मस्थानी पोचले आहेत. आतमध्ये हा मोठा हॉल, सभामंडप ठिकाणी बांधण्यात आला आहे. प्रशस्त असा सभामंडप. हे भिंतीवर रेडा बोलवल्याचा हा प्रसंग, पैठणमध्ये जो रेडा बोलवला तो प्रसंग भिंतीवर कोरलेला आहे. ही आळंदीमध्ये चांगदेव महाराज ज्यावेळेस वाघावर बसून भेट देण्यासाठी आले त्यावेळेस ज्ञानदेवानं भिंत चालवली, तो प्रसंग या ठिकाणी भिंतीवर कोरलेला आहे.
चिला पाया उभारिले देवाल.
यांनी बालन धारीवाल परिवारानं या मंदिरासाठी मदत केलेली असावी म्हणून या ठिकाणी त्यांचा फोटो लागलेला आहे. असा हा सुंदर परिसर गोदावरी नदीच्या किनारी पाहत आहोत. तर हा भव्य दिव्य.
या ठिकाणी समोर गोदावरी नदी आहे आणि हा गोदावरी नदीवरील पूल. ही नदी या बाजूला वाहत गेलेली आहे. अशा प्रकारे हे सुंदर असं मंदिर या ठिकाणी शिल्प साकारलेलं आहे. गोदावरी नदी, हा नदीवरील हा पूल आणि हे सुंदर असं वास्तुशिल्प आपेगावमध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्मस्थळी उभारलं गेलेलं आहे. ज्ञानेश्वर मुक्ताई या भावंडांची सगळी मंदिर आहेत. हा गोदावरी नदीवरून पलीकडे मोठं बांधकाम चालू आहे. त्या ठिकाणी सध्या बांधकाम चालू असते. हा मंदिराचा कळस, हे असं भव्य दिव्य उंच असं मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. हा मागून मंदिराच्या पाठील मागून सभामंडप, पलीकडं प्रवेशद्वार दिसत आहे. ही ज्ञानेश्वर मुक्ताई निवृत्तीनाथ सोपानदेव यांची मंदिरं. विष्णू महाराज कोल्हाकर कोल्हा यांचे हे समाधीस्थळ.
देवाची आळंदी लागली समाधी, ज्ञात झाड कैवल्याचे हो कैवल्य. माऊली आमची ज्ञानेश्वर माऊली, सोन्याचं हे दारी.
आतील भिंतीवर ही संत महात्म्याची चित्रे पदे रेखाटलेले आहेत. विष्णुहृदय शंकर, आणि ही ज्ञानेश्वर महाराजांचा एक या ठिकाणी पुतळा. यांनी या ठिकाणी 12 वर्ष तप केलं आणि आपल्यातील शक्ती जागृत केली. ते हे आपेगाव आणि संत ज्ञानेश्वर महाराज.
माऊली गुरु माऊली आमची ज्ञानेश्वर माऊली.
या ठिकाणी हे माऊलींचं मंदिर आणि हा सुंदर असा परिसर.
माऊली गुरु माऊली आमची ज्ञानेश्वर माऊली आमची. नाव ठेवी अलंकापुरी, नाव ठेवी अलंकापुरी, पिंपळ सोन्याचा हे दारी, पिंपळ सोन्याचा हे दारी. नदी इंद्रायणीच्या तीरी, नदी इंद्रायणीच्या तीरी, माऊली गुरु माऊली.
आपेगाव येथील मंदिर.
माऊली गुरु माऊली आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली.
ही बघा भव्य दिव्य अशी ज्ञानेश्वर माऊलींची आपेगाव येथील मंदिरातील ही प्रतिमा या ठिकाणी आपल्या मनामध्ये एक जागृती देऊन जात आहे. आणि ही बाहेरून जो आपण गेटमधून आलो आहे त्या गेटमधून आले ते इमारत आणि तो वटवृक्ष, त्या वटवृक्षाखाली ज्ञानेश्वरांनी साधना केली. तर हा आपेगाव येथील माऊलीचे जन्मस्थान मंदिर, हे सभागृह. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.